लग्नानंतर होईलच प्रेम हे मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की आता इथे ह्यांना ड्रेस वगैरे तर दिलेला असतात. तितक्यातच मागणं आता कुणीतरी त्यांच्या माननीच्या डोळ्यावर हात ठेवलेला असतात. ते तर कालच्या काही एपिसोडमध्ये दाखवलं नाही, आजच्या एपिसोडमध्ये नक्कीच त्यांनी दाखवलेलं आहे. आता इथे मागणं आलेला असतो तो म्हणजे त्यांचा मुलगा युथ. आता युथ आल्यामुळे खरं तर खूपच इथे सर्वच जण खुश होते. आता माननी त्याला म्हणत असते, काय रे गदाड्या, कधी पण अचानकच येतो, सांगत जा यायच्या टायमिंगला. तर युथ म्हणतो, गेल्या वेळेस मी आलतो पण तेव्हा तुम्ही नाराज झालता, त्यामुळे आता मी म्हटलो चला आनंदाची बातमी घेऊन जाऊया आणि सण देखील आहे. दादा तर मला आता शाबासकी देईन असं म्हटल्याबरोबर तो दादाच्या साईडला जातो आणि दादा म्हणत असतो की असं केलंस तरी काय तू? तेव्हाच तो म्हणतो की मी सेकंड सेमिस्टरमध्ये पहिल्या 5मध्ये आलो आहे. ही बातमी कळताच सर्व इथं खूपच आनंदात असतात. आता सर्वच त्याचं अभिनंदन वगैरे करत असतात आणि इथे माननीला मात्र गेल्या वर्षी तो आलता तेव्हा तो खरं तर फेल झालेला होता, त्यामुळे त्याला भरपूर काही ती बोलली होती. त्यामुळे ते क्षण तिला आता इथे आठवले की जीवा आणि पार देखील असेच बाहेर राहिले, पण त्यांनी असं कधीही केलं नाही. ह्या सर्व गोष्टी तिला आता इथे आठवत होत्या. असं म्हणूनच ती त्याच्याकडे जाते आणि शाब्बास असं म्हणते आणि म्हणते, खरंच खूप छान वाटलं मागच्या वेळेस जेव्हा तू आलतास तेव्हा आम्हीही तुला खूप रडवलं आणि तूही आम्हाला खूप त्रास दिला. सांगताच ती आता त्याचं अभिनंदन वगैरे इथे करत असते. इतकी छान खबर घेऊन आलास, त्यामुळे आईकडे तुला जे मागायचं आहे ते माग, थोडा विचार कर पण मागच नक्कीच, असं आता ती युथला इथं म्हणत असते. तर इथे काव्या म्हणत असते की वा वा युथ, मुळात तू दाखवून दिलंस की आपण देखील टॉपमध्ये येऊ शकतो. सेलिब्रेशन तर झालं पाहिजे, जसं जीवाचं आणि माझं झालं असं म्हटल्याबरोबर तिला आता सर्व त्या गोष्टी आठवतात आणि ती शांत होते. चुकून तिच्या तोंडातून ह्या सर्व गोष्टी निघालेल्या असतात. तेव्हा पार्थ मात्र त्याच्या चेहऱ्यावर खरं तो इथे खूपच नाराज झालेला असतो. पण इकडे रम्या आणि वसू मात्र त्यांना खूप इथे हसायला येत होतं. आता इथे काव्या म्हणत असते की बरं झालं तू युथ आलास, कारण की इतर वेळी राहू दे रे, पण सणवार आले की आपले भावंड आपल्यापाशी असावे असं सर्वांनाच वाटत असतं. तुझा एक भाऊ तरी आहे ना तुझ्यापाशी, माझे हे पार्थ देशमुख. माननी इथे वेळ टाळण्यासाठी म्हणत असते की चला चला आता युथ पण आलाय, आता तिघं तिघं झाले लाडू बनवायला, त्यामुळे माझं काय टेन्शन गेलं. आता इथे मात्र आता एंट्री होत असते ती म्हणजे आपल्या नंदिनीची. नंदिनी आतमध्ये पाऊल टाकून येतच असते. घरात आल्याबरोबर ती खरं इथे खूपच इमोशनल झालेली असते, कारण की तिला ह्या सर्व काही गोष्टी इथे आठवत असतात. घराकडं ती आता एकटक पाहत असते, तिला ह्या सर्व गोष्टी बघून आठवत असतात. आता ह्या सर्वांना एकत्र पाहून लगेच ती म्हणत असते की काव्या, काव्या म्हटल्याबरोबर सर्वच तिच्याकडे वळून पाहतात आणि सर्वच आता इथे खूप आनंदात असतात. असं म्हणताबरोबर काव्या लगेच ताई म्हणून तिच्याकडे येते आणि तिला गळा भेट करते. तसं म्हटल्याबरोबर सर्वच तिच्या मागे आता येत असतात.
तेव्हा मात्र पार्थ तिच्याकडे एकदम तिरक्या नजरेने पाहत असतो. तेव्हा लगेच काव्या म्हणते की तुम्ही लकी आहात रे, व्हेरी लकी. काव्या इथं फारच खुश असते, कारण की खरंच तिला आता नंदिनीची इथे आठवण येत असते, त्यामुळे ती खूप आनंदात असते. तितक्यातच आता नंदिनी माननीला म्हणते की आई तुम्ही कशा आहात? तर माननी म्हणते की मला वाटलंच होतं तू येणार, माझं मन सांगत होतं मला, मी माणसं ओळखायला कधीही चुकत नाही. तू अशीच कशी आतमध्ये आलीस, अशा तामण घेऊन ये ना, असं म्हटल्याबरोबर आता नंदिनी म्हणत असते की आई याची काही गरज नाही, मी काय कायमची राहायला इथे आले नाही. सण आहे आणि घरची सून घरच्यांना भेटायला नाही आली असं कसं वाटेल, म्हणूनच मी आली आहे. तेव्हा इथे रम्या आणि वसू फार खुश झालेले असतात. आता इथे नंदिनी म्हणत असते की मला घरच्यांची आणि घराची खरं खूप आठवण येत होती म्हणून आले आहे, आई तुम्ही नाराज होऊ नका. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते की अगं तू खूप दिवसांनी आली ना म्हणून मला खरंच वाटलं होतं तू कायमची इकडे आली आहेस, पण ठीक आहे ना, आम्ही वाट बघू. जितकं वाट बघणं लांबतं तितकंच भेटण्याचं सुख देखील जास्त वाटतं. नंदिनी इकडं मात्र म्हणते की सॉरी आई, पण जिथून आपण जास्त अपेक्षा ठेवतो तिथूनच आपल्या अपेक्षाचा भंग होतो, असं ती आता इथे माननीला म्हणत असते. असं काहीही होणार नाही, माझ्या जीवावर माझा पूर्ण विश्वास आहे, तो तुला कायमस्वरूपी घरी घेऊन येईलच, मला अशी खात्री आहे. आता इथे काव्या म्हणते की जाऊ दे ना, तू आलीस ना हाच मोठा आमच्यासाठी सोहळा आहे, जाऊ दे, ये सोडून दे सर्व काही, तू आलीस ना आपण या गोष्टीला सेलिब्रेट करूया, चल ये आतमध्ये. इथं माननी म्हणत असते की मनावर घेतले हा तिने, आता ती बोक्याला जिंकून दाखवणारच, असं म्हटल्याबरोबर इथे आता पार्थ म्हणतो आई काय पण काय आहे. आता तितक्यातच ती म्हणते अरे तुला नाही म्हटलं, ह्या बोक्याला म्हटलं मी, असं म्हटल्यावर आता ह्यांचं इथे आनंदाचं वातावरण असतं. तितक्यातच आता युथ म्हणतो नंदिनी वहिनी तू कशी आहेस? तर नंदिनी म्हणते की मी मस्त, तू कसा आहेस? असं म्हटल्याबरोबर आता सर्वच तिला पण माहीत होतं की तो युनिव्हर्सिटीमध्ये पहिल्या 5मध्ये आलेला असतो, तेव्हाच ती त्याला अभिनंदन वगैरे इथे करत असते. असं म्हणून आता हे सर्वच आतमध्ये येत असतात. तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे पाहते, तेव्हा तिला साडीत पाहिल्याबरोबर ती म्हणते की काव्या किती सुंदर दिसते साडीत, असं म्हणून तिला पण म्हणते की बस ना इथे. आता तितक्यातच आशा इथे चहाचा कप वगैरे घेऊन येते, पाणी घेऊन येते. तेव्हाच ती म्हणते की आशा ताई तुम्ही कशा आहात? तर ती म्हणते मी पण छान आहे, मला माहिती का ताई तुम्ही आलात ना मला खूप छान वाटतं. तेव्हा नंदिनी म्हणते की मला खरंच सर्वांना भेटून, तुम्हाला सगळ्यांना भेटून मला पण खूप आनंद झाला आहे. तितक्यातच तिला आठवत असतं की आईने गुळ पोळ्या वगैरे दिलेला आहे. तेव्हाच माननी म्हणते की किती छान, असं म्हटल्याबरोबर आता नंदिनी पार्थला विचारत असते, पार्थ तुम्ही कशा आहात? तर तू म्हणते मी पण मस्त आहे, तुम्ही कशा आहात आणि जीवा कसा आहे असं म्हटल्याबरोबर सगळे तिथं शांत होतात. लगेच आता ह्यांना चान्स सोडायचा नसतो. तितक्यातच नंदिनी म्हणते की छान आहे. तेव्हाच लगे इथे रम्या येत असते, म्हणत असते खरंच छान आहे का? आणि सोशल मीडियावर जे बघतो ते काय आहे मग?
तो बाहेर आंघोळ करतोय तरी देखील तो बरा आहे.
वॉचमॅनच्या डब्यातला डब्बा खातोय तो तरी देखील तो बरा आहे.
बरोबर
ना नंदिनी असं म्हणून खरं तर ते आता मुद्दामच इथं टोमणा मारत असतात. आता इथे वसू मुद्दाम म्हणते की काय बोलतेस रम्या तू, जीवा एवढं करतो म्हणूनच तर इथं नंदिनी येऊ शकली ना.
पाय पुरत नसताना
नसताना देखील रिक्षात थंडीत कुडकुडत झोपलेला असतो तरी
तरी देखील तो बराच आहे.
मानलं पाहिजे तुम्हाला पार्थ आणि नंदिनी, खरंच तुम्ही खूप समजदार आहात. काव्यानी आणि जीवानी ते दिवे लावलेत ना तरी देखील तुम्ही त्यांना स्वीकारलं, ही काही छोटी गोष्ट नाहीये.
आणि सर्व गोष्टी माफ केल्या.
आता माननी इथे ताई थांबा असं म्हणत असते, पण ह्यांना दोघींना काही चान्स सोडायचा नसतो. आता लगेच रम्या म्हणते हो गं आई, जेव्हा हे सर्वच जण एकाच छताखाली येतील तेव्हा तर सर्व गोष्टी ह्यांना सर्वांनाच इथे राग आलेला असतो.
आता इथे
त्यामुळे माननी असो, काव्य असो, पार्थ वगैरे सर्वजण इथे रागात उठत असतात. तेव्हाच नंदिनी त्यांना शांत करते आणि म्हणते की थांबा असं म्हणून त्यांच्या दोघीकडे जाते. म्हणते वसू आत्या तुम्हाला माहिती आहे का देशमुख घरांच्या मला या गोष्टी खूप आवडतात. तर ती म्हणते कोणत्या? तर म्हणते जसं मुलांना वागणूक आहे तशी सेम सुनांना देखील इथे वागणूक आहे.
बघा ना, पार्थ आणि माझं देखील लग्न ठरलं होतं.
आमच्या देखील भेटीगाठी होत होत्या, आम्ही देखील स्वप्न रंगवले होते.
ते जे
आम्ही केलं तेच काव्या आणि जीवानी केलं, फक्त आम्ही राजरोज केलं आणि त्यांनी लपून छपून केलं.
आमच्यामध्ये एकेकाळी नातं होतं हे ते दोघांनीही मान्य केलं आणि या सर्व गोष्टी इग्नोर आणि पुढे आले.
केल्या.
आणि इतके पुढे आले की त्यांना ऊन, वारा, पाऊस, पाणी, वादळ, मान, अपमान या सगळ्या गोष्टीच्या पुढे आले ते. या गोष्टी कोणत्याही त्यांनी मनात ठेवल्या नाही. त्यांनी आमची वाट बघितली, आमच्या होकाराची ते वाट बघत आहे.
तर ते दोघं इतकं एवढं सर्व करू शकतात तर मी घरच्यांना साधं भेटायला पण येऊ शकत नाही असं म्हणून तिने ती गुळपोळी आणलेली त्या वसूच्या तोंडात गोड गोड बोला वसू आत्या असं म्हणून त्यांना चांगलाच इथे गार केलं होतं नंदिनीने.
गुळपोळी खा आणि
खरंच हे खूप आता इथे फारच सगळे खुश असतात कारण की नंदिनीने बरोबर उत्तर दिलेलं असतं.
खूप
तर मानाने म्हणतं की अगदी बरोबर आहे, शाणांना शब्दाचा मार पुरतोच. वसूला वाटलं मलाच म्हटली, तर ती लगेच म्हणते की आहे का नाही पार्थ. इकडे तर वसूचं आणि रम्याचं तोंड बंद केलंच नंदिनीने, पण दुसरीकडे मात्र आता शारदा जीवासाठी जी पोळी घेऊन आलेली होती ती त्याला खाऊ घालत असते. तेव्हा जीवा म्हणत असते की काय कमाल, खरंच खूप भारी झाली आहे, काय छान चव आहे तुमच्या हाताला. तेव्हा शारदा म्हणते की तुमच्या पण हाताला खूप चव आहे जणू, तुमच्या बायकोने सांगितलं. आता इथे शारदा म्हणते की जावई बापू मी तुम्हाला एक गोड बातमी सांगायला आले. तेव्हा लगेच जीवा मुद्दामच म्हणतोय काय सासूबाई हे काय काय म्हणणं आहे तुमचं नेमकं. लगेच शारदा म्हणते की जावई बाप्पू बस झाला आता, असं आता ह्या असल्या गोड बातम्या देण्याची वेळ तुमची आहे असं म्हटल्यावर जीवा मात्र इकडे फार हसत असतो. इथे शारदा म्हणते की आनंदाची बातमी सांगते जाऊ दे आधी. ती म्हणते की मी आणि ते आता बाहेर जातोय आणि गुड्डूला देखील त्याच्या नातेवाईकाकडे मी पोळ्या दिल्या, त्यामुळे तो देखील बाहेर गेलेला आहे आणि तुम्ही आता घरी आहात. चावी तिच्या त्याच्या हातात देते आणि म्हणते की नंदिनी बाहेर गेली आता, पण एका तासात नक्कीच वापस येईन. तेव्हा तुमच्या रुसव्या बायकोला मनवण्यासाठी काही काही आता हॉर्नचा आवाज येतो. तेव्हा जीवा म्हणतो की तुमच्या ह्यांचा हॉर्न वाजला वाटतं. लगेच म्हणते काय जीवा? लगेच ते म्हणतो की नाही नाही, तुमच्या ह्यांच्या गाडीचा हॉर्न वाजला, तुम्हाला बोलवतात वाटतं असं म्हटल्यावर ते म्हणते बेस्ट. शारदा तिथून निघून जाते. आता इकडे जीवा मात्र भरपूर खुश असतो, कारण की त्याच्या हातात चावी असते आणि घरी कुणीही नसतं. तेव्हा लगेच तो म्हणत असतो की नंदिनी ये ना, येणार ग लवकर, असं त्याचं इथे आता गाणं म्हणणं सुरू असतं. वेळेचा मस्त सदुपयोग करूया, या वर्षीची संक्रांत तुला काय, चला तोपर्यंत गुळपोळी खाऊया, काय मस्त गुळपोळी आहे. आता दुसरीकडे मात्र देशमुखाच्या घरी आनंदाचं वातावरण असतं. तात्पुरतं का होईना इथं आनंद पसरलेला असतो. आता इथे नंदिनी आल्यामुळे सर्वच इथं खुश असतात. तेव्हा इथे नंदिनी, काव्य आणि माननीचं बोलणं सुरू असतं. माननी इथे खूप खुश असते. ती म्हणत असते की तुझ्यासोबत जर जीवा आला असता ना तर माझं ते पहाटचं पडलेलं स्वप्न खरं झालं असतं असं म्हटल्यावर आता लगेच काव्या म्हणते की आई तुम्ही मला जे दिलं ना ते द्या की ते ताईसाठी, तुम्ही नाही का तिच्यासाठी आणलं, अहो ते द्या की असं म्हटल्यावर ते म्हणतात की हा हा ते का असं म्हणून ठीक आहे मी आणते असं म्हणून ती आता एक बॅग घेऊन येते आणि त्याच्यात असते साडी आणि ती साडी संक्रांतीसाठी घालण्यासाठी असते. ती तिला काढून आता इथे नंदिनीला देत असते. माझ्या दोन्ही सुनासाठी ह्या संक्रांतीसाठी काळ्या साड्या आणि हे बघ हे दागिने, हे दोन्ही देखील आता छान घाला आणि तयार व्हा. आता नंदिनी इकडे फार खुश असते. ती म्हणत असते की आई खरंच thank you so much आणि ते आई तुमच्या पाय पडते असं इथे माननी आशीर्वाद देत असते की सुखी राहा, आनंदी राहा आणि आपल्या घरी परत येतो असं म्हटल्याबरोबर काव्या म्हणते की आई तुमचा आशीर्वाद नक्कीच खरा ठरेल, लवकरात लवकर ताई आपल्या घरी येईल. आता काव्या म्हणत असते की ही साडी घालून छान तयार व्हा आणि आम्हाला फोटो पाठव. तितक्यातच माननी म्हणते की हा बघ हा कुर्ता पण घेऊन जा जीवासाठी. तेव्हा नंदिनी तर शांत झालेली असते. काव्या लगेच म्हणते की का नाही देणार त्याला, नक्कीच देईल आणि दोघांचे एकत्र आम्हाला फोटो पाठव असं म्हटल्याबरोबर नंदिनी थोडी शांत असते पण ती नक्कीच घालेल असं या तिच्या चेहऱ्यावर. आता इथे नंदिनी म्हणते की येते मी. तेव्हा लगेच माननी म्हणत असते की थांब ना जरा, आत्ताच का? तर ते म्हणते नाही मी फार काळ इथं राहू शकत, हे ओल्या गाठोड्याचं ओझं मला फार काळ नाही झेपणार, मग माझे पाय इथून ओढणार नाहीत असं म्हटल्यावर खरंच इथे खूप इमोशनल झालेले असतात सर्व, ज्यांच्या डोळ्यात पाणी असतं. माननी देखील इथे खूप नाराज. माननी तर देवाला मागत असते की देव करो आणि माझ्या दोन्ही सुना लवकरात लवकर ह्या घरात येऊन सुखात नांदावे. तेव्हा काव्या म्हणते की नक्कीच असं. इथे काव्या म्हणत असते की आई मला तुमच्या मदतीची गरज, एक भन्नाट प्लॅन असा आहे संक्रांतीचा, तेव्हाच ह्या दोघी आता एकमेकांना तो प्लॅन सांगतात, पण आता इथे काय त्यांनी स्पष्ट सांगितलेलं नाही.
आता पुढील भागात आपण पाहत असतो की रम्या, वसू आणि इकडे युथ हे तिघेजण पतंग उडवत असतात. तर युथची पतंग रम्याने कापल्यामुळे ती आता खूपच त्याला चिडवत असते. तेव्हा युथ इथे नाराज झालेला असतो. तो म्हणतो येऊ दे दादाला, मग तुला सांगतो कसं काय. तर तितक्यातच आता इथे पार्थ आलेला असतो.
तर आता इथे युथ म्हणत असतो की दादा चल ना रे, आपण देशमुख बॉईज आहोत, चल ना पतंग उडवूया. असं म्हटल्याबरोबर पार्थ ते आता देशमुख बॉईज या पतंगकडे पाहत असतो. त्याच्यावर नाव लिहिलेलं असतं. तसं त्या पतंगकडे पाहितल्याबरोबर त्याला ह्या सर्व जुन्या आठवणी आठवत असतात जीवासोबत घालवलेल्या. आता ही संक्रांत त्यांनी साजरी एकत्र आतापर्यंत केलेली असते आणि आता मात्र जीवा त्याच्यासोबत नसतो, त्यामुळे त्याला ह्या सर्व गोष्टी इथे आठवत असतात. मागच्या गोष्टी सर्व आठवायला लागल्या असतात की देशमुखांच्या मुली जिंकतात का सुना जिंकतात हे. आता इथे रम्या म्हणत असते की जीवा नाही त्याच्यामुळे तुमचं काही खरं नाही आता. लगेच पार्थ म्हणतो की you Tu tension घेऊ नको, तुझा पार्थ दादा सगळं काही सांभाळून घेईल. आता दुसरीकडे मात्र नंदिनी इकडे आली असती, त्यामुळे ती जीवाला आता शोधत असते कुर्ता देण्यासाठी. रिक्षात बघते, सगळीकडे बघते, पण जीवा कुठेही तिला भेटत नाही. ती म्हणत असते की आता गुड्डू पण नाही इथे, कुणाला विचारू कुणाला तरी नेमकं, असं म्हणूनच आता ती त्याला इथे शोधत असते. सगळीकडे शोधणं झाल्यानंतर ती म्हणते आता हे जीवा गेला तरी कुठं असन. तर तितक्यातच वरनं आता जीवा आलेला असतो. जीवा म्हणत असतो की मै ऊपर आसमान नीचे असं म्हणून त्याचं इथे स्टाईलमध्येच गाणं सुरू असतं. आणि उभा राहून तिला म्हणत असतो की वरनं की ये ये असं म्हटल्यावर मात्र नंदिनी इथे फार घाबरलेली असते की हा वरती गेला तरी कसा. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की आता ह्या जीवा आणि नंदिनी नेमकं हे संक्रांतीचे ड्रेस घालून नेमकं पतंग उडवतात का नाही, का देशमुखांच्या घरी जातात हे देखील पाहण्यास.
आता पुढील भागात आपण
पाहतो की ते सर्वच जण पतंग उडवत असतात. आता इथे युथ सांगत असतो की दादा रम्याचं पतंग तूच कट करणार, असं इथे यांचं इथे बोलणं सुरू असतं. एकदम मुकाबला चालू असतो. तितक्यातच आता रम्याचं पतंग कट झालेलं असतं. तितक्यातच आता तिथनं काव्या येत असते आणि का ते पार्थ म्हणतो की पतंग नेमकं कट तरी कुणी केलं रम्याचं. तितक्यातच काव्या म्हणत असते की मी केलं कट असं म्हटल्याबरोबर आता इथे काव्या देखील एकदम डॅशिंग स्टाईलमध्ये वरती आलेली असते. आता पुढील भागात पाहण्यासारखं आहे की पार्थ आणि काव्या एकत्र पतंग उडवतात का नाही. आजच्या पुरतं.